Hi, hello, good afternoon. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, आमच्याकडे आहे ना आता तीन वाजले, तर तीन वाजताचं खूप असं वारं वादळ सुटलं आहे आणि पाऊस पण येण्याची शक्यता आहे. आबट पण खूप आलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, झाडं पूर्ण वाकून वाकून चालली, इतकं वारं सुटलं आहे. तर ह्या वाऱ्यामध्येच आम्ही ना गाईसाठी गवत म्हणजे वैरण आणायला आलो आहे. तर इथं घराजवळच आहे, तर वैरण तोडायची बाकी राहिली होती. कागद टाकले आम्ही कांद्यावरती, पण वैरण तोडायची बाकी होती. तर आम्ही इथं मी तोडून देते, विराज वाहतोय आणि अनुष्का पण आहे इथं, म्हणजे दिदी पण आहे. तर एवढ्या वाऱ्यातच इथं बघा शेळ्या पण चालल्या आमच्या बा शेजारच्या बाबांच्या चरण्या चरण्यासाठी. आणि वारं बघा किती आहे. डायरेक्ट आमचं म्हणजे इतकं वारं आहे ना, पत्रे ना जे शेडचे ते हापकताय, म्हणजे असे वरती येत आहे खाली येत आहे असं हापकताय. इतकं आभट आणि वारं आलं, वारं सुटलंय. जसं आपण म्हणू ना रुद्ररूप, असंच रुद्ररूपच आहे वाऱ्याचं. खूप वादळ सुटलंय. तर बघा शेळ्या पण पळताय, खाण्यासाठी चालल्या त्या, वावरातच चालल्या. तर इथे शेजारचे बाबा आहे ना, त्यांच्या शेळ्या त्या चालल्या वावरामध्ये चरण्यासाठी. पण आता चरणार तरी किती आहे, वारं पण खूप सुटलंय आणि पाऊस पण बारीक बारीक यायला लागलाय.
पाऊस येतोय.
तर बघा आम्ही आता म्हणजे जे तोडलेली वैरण आहे ना ती घरात घेऊन, सॉरी गोठ्यामध्ये घेऊन येतोय आणि पाऊस पण येतोय.
आ- आहे का अजून?
नांगरायचीच राहिले फक्त ते झालं ट्रॅक्टर
तर बघा खूप असा पाऊस चालू आहे आणि म्हणजे पाणी तुंबलंय ना, इतका पाऊस झालाय आमच्याकडं.
ट्रॅक्टर काय चार पाच दिवस येत नाही बाहेर आता.
तर मी पाऊस उघडल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर बघा पाऊस उघडल्यानंतर आहे ना एकदम शांत असं वातावरण झालंय, जसं काही पाऊसच आला नाही असं. आणि पिकं पा किती निळवले, म्हणजे आमचं गिन्नी गवतच येतं, पण पावसाने एकदम निळसर असा निळा रूप आलाय त्याला.
बट्या.
खूप छान वाटतंय ना त्याच्याकडं बघितल्यानंतर, असं हिरवं हिरवंगार वाटतंय. आणि पाऊस उघडून गेलाय आता. तर बघा पा पाऊस उघडून गेल्यानंतर सुद्धा आपले जे झाडं आहे ते एकदम हिरवेगार झाले, खूप छान झाले झाडं पण. पण पाऊस थोडा आला पण खूप असं पाणी पाणी करून दिलं.
बाबा पेपर वाचू राहिले.
हे बघा इथं चुलीजवळ माझं, हे बघा पाणी कसं साचलंय पावसाचं. माझी चूल पण वल्ली होऊन गेली, कागद पण उडून गेला त्याच्यावरचं. हे बघा असं इथं पाणी साचलंय. अजून पण पाऊस चालूच आहे, पाच वाजले पण पाऊस चालू आहे थोडा थोडा बारीक बारीक. इथून घरातूनच दाखवते मी तुम्हाला. आमचा पत्रा पण उडून गेला होता, परत चिटकून दिला. हो, चिटकून म्हणजे बांधून दिला बा, असं उडून गेला होता तो, तो परत बांधला तो. इत वारच खूप होतं. आणि कपडे बघितले का आमच्या कपड्यांचा अवतार तुम्ही? तर बघा असे कपडे पूर्ण कपडे कपडे झाले, सगळे वल्ले होऊन गेले ते. किचनमध्ये कपडे कुठे पण कपडेच कपडे.
तर बघा पाऊस चालूच आहे. सहा सहा सव्वा सहा झाले पण पाऊस काही उघडला नाही अजून. आणि आता मी स्वयंपाकाची तयारी करते. स्वयंपाक आहे ना आज थोडासाच करायचा आहे आम्हाला, पोळ्या आणि खिचडीच करायची आहे. तांदळाची खिचडी बनवणार आहे आम्ही. तर लाईट जाते ना आमच्याकडं, त्यामुळे ना आज थोडासा लवकरच स्वयंपाक करून घ्यायचा आहे. म्हटलं लाईट गेली का मग खूप अंधार अंधार होतो, काही सुचत नाही. आता सवय राहिली नाही बिना लाईटाची. पहिले कसे लाईट नसली ना तरी पण म्हणजे स्वयंपाक करायचे, तर चिमणीच्या म्हणजे कंदील किंवा चिमणी त्याच्या उजाडामध्ये स्वयंपाक करायचे. पण आता तसं काही राहिलं नाही. आता लाईट जरी नसली तर इन्व्हर्टर असतं, तर परत चार्जिंगची बॅटरी असते, चार्जिंगची लाईट पण निघाले ते पण असतात, त्यामुळं आता एवढे काही वाटत नाही. पण तरी पण आहे ना लाईट नसली का मग ते थोडंसं अंधार अंधारच वाटतो. तर पहिले दिवस कसे होते ना, छान होते एकदम. लाईट नसली का मग सर्वजण असं मिळून मिसळून पटकन जेवणं पण पटकन व्हायचे, मिळून मिसळून करायचे. मग आता कसं असतं, कोणी टी व्ही बघण्यात जेवण करतं, कोणी मोबाईल बघण्यामध्ये करतं. म्हणजे पहिले दिवस चांगले होते, आत्ताचे दिवस असं म्हणता येणार नाही चांगले, आत्ताचे दिवस चांगलेच आहे, पण पहिले दिवस चांगलेच होते. म्हणजे वेळ एकमेकांमध्ये वेळ घालवायचे, तसं आता नाही राहिलं. जास्तीत जास्तीचं बिझी असतं. तर चला आपण आज आहे ना आम्हाला खिचडी बनवायची आहे. तर खिचडीसाठी ना मी कांदा टमॅटो कापून घेतला आहे. जास्त काही मटेरियल नाही आहे, पण कांदा टमॅटो कापून घेतला आहे. शेंगदाणे, कांदा, टमॅटो, जिरे, मोहरी, लसूण, लसणामध्ये ना दोन हिरव्या मिरच्या ठेचून घेतल्या आहे, थोडंसं खोबरं घेतलं आहे. तर एवढी फोडणी दिली. त्यानंतर आपले बेसिकचे मसाले टाकले आणि यामध्ये ना मी पावभाजी मसाला टाकला आहे थोडासा. पावभाजी मसाला टाकला आणि टेस्ट छान येते खिचडीची. तर थोडासा पावभाजी मसाला टाकला आहे. त्यानंतर रेशनचे तांदूळ धुवून आणि त्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ घेतली, साल असलेली मुगाची डाळ घेतली. हे सर्व धुवून घेतले दोन तीन पाण्याने. रेशनच्या तांदळाला आहे ना पावडर वगैरे लावलेली असते ना, त्यामुळं दोन तीन पाण्याने चांगलं धुवून घेतलं आहे. आणि आता फोडणी द्यायला घेते आणि फोडणीमध्येच आहे ना तांदूळ आणि डाळ परतून घेतली, म्हणजे ना शिजायला पण छान अशी मऊसूत शिजते आणि चवीला पण छान लागते. तर आता हे सर्व मिक्स करून घेते. यामध्ये थोडंसं मीठ टाकते चवीपुरतं आणि नंतर पाणी टाकून घेते आणि कुकरला शिट्टी लाव शिट्टी करून घेते. पण काय झालं माहिती आहे का, माझ्याकडून छोटं कुकर ठेवलं गेलं, मोठं ठेवायला पाहिजेत होतं. तर ह्या कुकरमध्ये ना खिचडी दाटून जाईल, त्यामुळे ना मग मी आता कुकर बदलून घेते. कारण आहे ना मोठा कुकर घेते म्हणजे त्यामध्ये ना मोकळी खिचडी शिजल्या जाईल. मला असं वाटलं होतं यामध्ये ना खिचडी शिजल्या जाईल, पण शिजणार नाही, ती दाटून जाईल ना, त्यामुळे ना मग मी आता मोठं कुकर ठेवते पाच लिटरचं आणि त्यामध्ये खिचडी टाकते. तर हे कुकर आहे ना बदलून घेते, थोडासा कुटाणाच झाला मला, पण आधी लक्षातच नाही आलं माझ्यावाल्या. मला वाटलं तांदूळ जास्त काही फुगायचा नाही, पण रेशनचा तांदूळ आहे ना तो जास्त फुगतो ना, त्यामुळं मग मोठ्या कुकरमध्ये टाकून घेते आणि कुकरला शिट झाकण लावून देते आणि शिट्टी करून घेते. आणि पीठ पण भिजून घेतलं आहे मी. पोळ्यांचं आहे ना पाच सहा पोळ्या बनवायच्या होत्या, तर ते पीठ पण भिजून घेतलं आहे. तर आता पोळ्या पण करून घेते. तर थोडंसं तेल लावून आहे ना चांगलं मळून घेते.
पीठ आणि त्यानंतर पोळ्या करायला सुरुवात करते. आज आहे ना गॅसवरतीच स्वयंपाक करू राहिले, कारण चुलीजवळ आहे ना खूप असं पाणी साचलेलं आहे, स्वयंपाक करता येणार नाही तिथं. आणि चूल पूर्ण ओली होऊन गेली आम्हाला इकडं वैरण वगैरे तोडस्तोर. आणि मुळात म्हणजे आमचा पत्रा पण उडाला होता ना चुलीवरचा, तो पत्रा बांधेपर्यंत आहे ना पूर्ण चूल ओली होऊन गेली, काय समजलंच नाही. म्हणजे कागद टाकलेला होता आम्ही, पण तो वाऱ्याने उडून गेला, त्यामुळे आहे ना ती ओली होऊन गेली. मग आज आहे ना म्हटलं स्वयंपाक पण थोडासाच होता, पण चुलीवर आहे ना स्वयंपाक करायची सवय लागली, त्यामुळं गॅसवरती ना पटकन स्वयंपाक होत नाही असं वाटतं. पण आता कुकर सहसा असं आम्ही गॅसवरच लावतो, पण पोळ्या वगैरे आम्ही चुलीवरच करत असतो दोन्ही टायमाच्या, सकाळ संध्याकाळ. पण आता पोळ्या पण आहे ना गॅसवरतीच करून घेते. पोळ्या पण थोड्याशाच बनवायच्या होत्या आणि भाजी तर मी अगोदर सांगितलंच तुम्हाला सकाळचीच होती, त्यामुळं भाजी काही केली नाही आम्ही. खिचडी, सकाळची भाजी आणि पोळ्याच केल्या. आणि त्यामध्ये म्हटलं लाईट जाईल तोपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजेत. पण आज योगायोग असा का अगोदर वारं चालू होतं तेव्हा लाईट गेली होती. त्यानंतर आता संध्याकाळी ना म्हणजे जेवायच्या वेळेस आहे ना लाईट काही गेली नाही. पण पावसाचा एक उपयोग झाला की लवकर जेवणं झाले आमचे, म्हणजे साडेसातला आमचे जेवणं झाले होते. कसं असतं ना लाईट असली का म्हणजे वेळच लागतो ना जेवणं करायला, कारण कोणी टी व्ही बघण्यात मोबाईल बघण्यामध्ये व्यस्त असतं, त्यामुळे जेवणं काही लवकर करते नाही. पण पाऊस आला म्हणजे लाईट जा जाईल आता, त्या हिशोबाने ना सगळ्यांनी लवकर जेवणं करून घेतले, म्हणजे मग लाईट जर गेली बी तरी टेन्शन नको. पण लाईटच गेली नाही आज. तर आता आहे ना पोळ्या करून घेते मी. आणि माझ्या पोळ्या पण आहे ना खूप मोठ्या मोठ्या असतात, छोट्या पोळ्या नाही राहत. तर आमच्याकडे आहे ना म्हणजे काम उरकायचं असतं, त्यामुळं पटकन मोठ्या मोठ्या पोळ्या करून घ्यायच्या असतात. तर त्याच्यामुळं माझ्या पोळ्या मोठ्याच आहे, मी काही छोट्या पोळ्या करत नाही. आणि एका साईडला आहे ना कुकरमध्ये खिचडी पण शिजते, पोळ्या पण पटपट करून घेते. आणि चला आता आहे ना व्हिडिओची एंडिंग पण इथंच करणार आहे. तर आमच्याकडं अशी झाली वाऱ्याने आणि पावसाने धावपळ झाली, पूर्ण पूर्ण पाणी पाणी केलं आहे. तुमच्याकडं कसा पद्धतीचा पाऊस झाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. पण माझ्या हिशोबाने आहे ना तुम्ही एक वेळ आहे ना लाईट गेल्या गेल्यानंतरचा आहे ना अनुभव नक्की घेऊन बघा, कारण लाईट नसल्यानंतर आहे ना सर्वजण मस्त असे एकत्रच जेवायला बसतात, म्हणजे मोबाईल पाहती नाही, टी व्ही बघती नाही आणि एकत्र जेवणं करण्याची ती मजाच वेगळी असते, तो अनुभवच वेगळा असतो, तो नक्की शेअर करा. तर धन्यवाद.